बघा आज आजच्या दिवशी माझ्या म्हणजे पुतण्याचं लग्न आहे तर त्यांचं आमचं मुहूर्त जे विधी आहे ते चालू असताना मला कॉल आले आणि त्या प्रसारमाध्यमात मला आज एकदम जे वाईट मला खूप वाईट वाटतंय की अशी बातमी आली की शहर अध्यक्षपद माझा राजीनामा घेता कोमल पाटील यांना दिलाय हे अत्यंत म्हणजे अत्यंत चुकीच्या गोष्टी आहेत सर्वप्रथम तुम्ही आमचे शहर अध्यक्ष म्हणजे कोणीच कुठलेही पद असू दे त्याचा राजीनामा स्वीकारणं गरजेचं असतं आणि त्याच्यानंतर तुम्ही ते दुसरं नियुक्त करू शकता परंतु असं काही न करता डायरेक्टली तुम्ही त्यांना नियुक्त पत्र दिलं आणि सगळीकडे म्हणजे सोशल मीडियावर सगळीकडे ते व्हायरल झालं की असं असं पद तुम्ही त्यांनी डिक्लेअर केलेली आहे हा सर्व म्हणजे सर्व माझ्यावर झालेला अन्याय आहे मी आज बारा वर्ष शहर अध्यक्षपद जे चालवते आहे आज मी माझ्या हिमतीवर माझ्या ताकदीवर आणि सर्व महिला सेनेला एकत्रित घेऊन मी करते कुठल्या पण महिलेला कधी पण जाऊन विचारा की ताईचं काम काय आहे आणि आज एवढ्या याच्यामध्ये एवढ्या सगळ्या म्हणजे वाईट घटना घडत असताना सुद्धा मी स्ट्रॉंगली उभी राहून प्रत्येक गोष्ट फेस करून आज इथे पक्ष जिवंत ठेवलेला आहे एवढा दोन हजार पंधराला एवढी भांडण होऊन त्याच्यातनं सुद्धा मी आज इथे तो पक्ष उभा ठेवलेला आहे मी एकटी इथे बाहेर उभी राहून माझे कार्यकर्ते माझ्यावर उभं राहून आज माझ्या नऊ म्हणजे मिस्टरांना नऊ महिने बाहेर ठेवलं गेलं ज्या काही त्यावेळेस जे वादविवाद झाले त्यावेळेस पक्षाची भूमिका झिरो होती कोणीही माझ्यासाठी इथे आलं नाही की माझ्या मिस्टरांसाठी इथे आलं नाही तरी सुद्धा मी एकटी लढत राहिली कारण मला शेवटी मला इथलं माझं अस्तित्व म्हणजे टिकून ठेवायचं होतं माझा पक्ष इथे मी मला टिकून ठेवायचं होता पन्नास मतांनी माझी हार झाली होती त्यावेळेला तरी सुद्धा ह्या चुकीच्या गोष्टी जर घडल्या आहेत माझ्याकडे एवढा मोठा पद असताना त्यांनी मला ते कळवायला पाहिजे होतं आज पक्षाला मी आज संघटना बांधलेली आहे आज मी माझ्या स्वतःच्या स्वबळावर खर्च करून सगळं करून मी आज महिला संघटना वाढवली शहर संघटना वाढवली आज माझ्या पूर्ण वॉर्ड बांधून ठेवला वॉर्डचे माझ्या किती नंबर बदली झाले शंभर चौऱ्याहत्तर पस्तीस आता सत्तावीस आहे या सुद्धा मी माझं अस्तित्व टिकून ठेवलेलं आहे मग अशा परिस्थितीमध्ये मला म्हणजे साईडला करून जर तुम्ही दुसरं पद ठेवताय ते चुकीचं आहे ना राहणार की तुमची भूमिका काही निर्णय माझा माझा असा काही विचार नाही आहे किंवा मी असं काही करणार पण नाहीये मला काय ठरवलं होतं मी की आता मी जे चाललंय ते आपण करणारच आहोत म्हणजे निवडणूक लढणं जे त्या पक्षाचे आदेश ते आपल्याकडे पाळणार होतो परंतु ह्या अशा घटना यांनी घडवून ठेवलेल्या आहेत की नाईलाजाने मला काही गोष्टी करण्यास यांनी आता प्रवृत्त केलेला आहे की काय घडणार नाही घडणार ते मी तुम्हाला ज्या वेळेस असं काही घडेल त्यावेळेस तुम्हाला कळेल